मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका ही विक्रमच्या घरी असते. त्या तिघांचं डिस्कशन सुरू असतं. तेवढ्यातच तिला श्यामलीचा फोन येतो, पण मोनिका आता कॉल रिसीव्ह करत नाही. म्हणून श्यामली म्हणते की या श्यामलीपासून तुम्हाला अजिबात सुटका नाही मोनिका मॅडम, अहो मी तुमच्यापर्यंत पोहोचणारच. सिक्युरिटी आतमध्ये येतात आणि आईंना म्हणतात की हे होळीचे गिफ्ट इथे आले आहेत, सरांचे जे फॅन आहेत ना ते देऊन गेलेत. आई तेथे टेबलवर आता ते गिफ्ट ठेवायला सांगतात. तेवढ्यातच मल्हार देखील तेथे येतो आणि म्हणतो, आई या सगळ्या गडबडीमध्ये, या सर्व टेन्शनमध्ये होळी धुलवड आपण सगळं काही विसरून गेलो, पण आता घरातील सर्वांना सांगायला हवं, आपल्याला खूप मोठा हा सण साजरा करायचा आहे. तेव्हा ठीक आहे असं आई म्हणतात. मल्हार घरातील सर्वांना आवाज देतो आणि विजय कुठे आहे असं क्षमाला विचारतो. क्षमा म्हणते की अहो ते शाळेच्या कामासाठी बाहेर गेले आहेत. त्याचवेळी तो म्हणतो की आई आणि क्षमा वहिनी आपल्याला खूप तयारी करायची. क्षमा म्हणते हो भाऊजी आपण सर्व तयारी करूयात. मग आता मल्हार म्हणतो गेल्या काही दिवसामध्ये मी खूपच चुकीचा वागलो का गं, तुम्हाला खूप टेन्शन दिलं का? तेव्हा नाही असं आई आणि क्षमा म्हणतात. त्यावेळी आता मल्हार म्हणतो या होळीमध्ये मला सर्व जुने आणि वाईट क्षण जाळून टाकायचे आहेत, कारण आमच्या नात्यावर सर्वजण संशय घेत आहेत ना, तेच नातं मला आता सिद्ध करून दाखवायचं आहे. आई तुला एक सांगू, मी हे सॅम्पल दिले आहेत ना टेस्ट करण्यासाठी, ते सॅम्पल आता मला हौस होती म्हणून नाही, तर मला जगाला दाखवून द्यायचं आहे पिहू आणि माझं नातं किती निर्मळ आहे, आम्ही खरे बापलेक आहोत. त्यावेळी आता आई म्हणतात तुझ्या मनासारखं होतंय ना तर ठीक आहे. इकडे निरंजन मामा आणि स्वरा हे दोघेही आता रूममध्ये असतात. तेव्हा आता ही वैदेही आई आहे कशावरून असं स्वरा आता निरंजन मामाला म्हणते. मामा म्हणतात मलाही कळत नाहीये, ती मंजुळाच आहे असं मला वाटतंय, कारण माझी वैदेही असती तर आत्तापर्यंत मला समजलं देखील असतं. वैदेही माझ्यापासून कधीच काही लपवणार नाही, मी तुला खात्रीने सांगतो स्वरा. तेव्हा स्वरा म्हणते मला असं वाटतंय ती जर माझी वैदेही आई असेल तर मग तिला तसं सिद्ध करून दाखवावं लागेल. सगुणा आपले दागिने घेऊन दाराला कुलूप लावते आणि बाहेर येऊन खूप रडत असते. त्याचवेळी भिका आता तेथे येतो आणि म्हणतो की मावशी तू स्वतःला सावर, कारण अगं तुझं जग मंजुळाभोवती फिरत होतं, पण आपल्याला जे सत्य समजलं आहे ना ती आता वैदेही आहे, तिने आपल्याला सांगितलं ना, मग आता आपण चर्चा करायला नको. तेव्हा माझी नाजूकशी मंजुळा, अरे मला असं वाटत होतं की आत्तापर्यंत ती आहे, पण तू पण हे सत्य आता कुणाला सांगू नको. वैदेहीने आपल्याला काय सांगितले माहिती आहे ना? भिका म्हणतो मी का कुणाला सांगेल? त्यावेळी सगुणा म्हणते अरे मित्रांमध्ये गेला आणि जर कुणाला सांगितलं तर प्रॉब्लेम होईल या विचाराने. तेव्हा तो म्हणतो तू काळजी करू नकोस मावशी, मी कुणाला सांगणार नाही.
तर आता त्याचे 10 लाख रुपये जे द्यायचे असतात, आश्रमामध्ये जाऊन ते पैसे घ्यायला हवेत 5 लाख रुपये तरी, सगुणा म्हणते. त्यावेळी आता ते दोघे आश्रमात जाणार असतात, तर अजून 5 लाख रुपयाची काय व्यवस्था करावी हे सगुणाला भिकाजीला समजत नसतं. त्यावेळी आता माझे काही दागिने आहेत ना, ते आपण मोडूयात आणि 5 लाख रुपये जमा करूयात आणि त्या एजंटला देऊयात असं सगुणा म्हणते. त्यावेळी आता भिका म्हणतो, मावशी हे दागिने राहू देत, मी करतो काहीतरी आणि या दागिने सगळे स्वराला देऊन टाक, तिच्या लग्नात तिला घालण्यासाठी होतील, मंजुळाची आठवण म्हणून. तेव्हा ठीक आहे असं सगुणा म्हणते. तर भिका हा तेथून जातो. सगुणा एकटीच रडत असते. इकडे मामा आणि स्वरा हे दोघेही आता वैदेही मंजुळाबद्दलच बोलत असतात. तेव्हा स्वरा म्हणते, आपण कशावरून ओळखायचं की ती वैदेही आई आहे? निरंजन मामा म्हणतात की ती इतक्यात येईलच, ती आता काहीतरी खोटं नाटं सांगेल बघ तू. आता वैदेही तेथे येते. तेव्हा ती आल्याबरोबरच दोघांना समोर सोफ्यावर बसलेलं पाहते आणि तेथेच थबकत मनातल्या मनात विचार करत असते की आता हे दोघेही इथेच बसले आहेत, आता यांना जर समजलं की मी वैदेही आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, या विचाराने मी काहीच एक्सप्रेशन द्यायला नको. तेव्हा आता ती आतमध्ये येते आणि म्हणते, काय गं स्वरा, तू कुठे गेली होतीस? मी तुला किती शोधण्याचा प्रयत्न केला, पण तू इकडे दादाबरोबर घरीसुद्धा आलीस. तेव्हा आता स्वरा पुढे जाते आणि काही बोलणारच असते, तिला सर्व सत्य विचारून घेणार असते. पण आता निरंजन मामा तिला खुणावतात, काही बोलू नको असं म्हणतात. तेव्हा आता निरंजन मामा म्हणतात, तू कुठे गेली होती? कारण तुझ्या पाठीमागे सगुणा आई लागली होती हे आम्ही पाहिलं. वैदेही खोटं सांगते की सगुणा आई पाठीमागे नव्हती लागली, श्यामला वहिनी होती आणि तिने खूप प्रश्न विचारले असते, त्यामुळं म्हटलं तिच्या तोंडाला लागायलाच नको म्हणून मी तेथून धावत गेले. स्वरा आणि मामा हे दोघेही एकमेकांकडे पाहतात, कारण त्यांना सत्य समजलेलं असतं. वैदेही सर्व काही खोटं बोलतीये म्हणून ते काहीच बोलत नाही. तेवढ्यातच गाडीचा हॉर्न वाजतो. तेव्हा वैदेही म्हणते, मल्हार त्याचबरोबर क्षमावहिनी आणि पिहू हे तिघेही आले आहेत, कारण ते होळीच्या खरेदीसाठी बाहेर गेले होते. त्यांनी मला फोन केला की सर्व तयारी करून ठेव, चल स्वरा पटकन आपण तयारी करूयात असं म्हणून ती तेथून जाते. त्यावेळी स्वरा मामाला म्हणते की मामा तू मला का अडवलं, मी तिला आत्ताच विचारलं असतं. मामा म्हणतात, ही ती वेळ नाही आहे बाळा. तर इकडे घरातील सर्वजण होळीची तयारी करतात, अगदी छान तयार होतात. विजय, क्षमा, दही मल्हार, स्वरा, निरंजन मामा हे सर्वजण आता तेथे आलेले असतात. तेव्हा आता वैदेहीकडे स्वरा ही पाहतच राहते. तर मोनिका अजून का आली नाही असं आई विचारू लागतात. तेव्हा मोनिकाला फोन केला होता, ती रस्त्यामध्येच आहे असं विजय म्हणतो. तर क्षमा म्हणते, नाही ती आली आहे, तयार होती आतमध्ये. तेवढ्यातच मोनिका देखील तेथे येते. मल्हार तिच्याकडे खूप रागात पाहत असतो. स्वरा आता वैदेहीकडे पाहतच राहते आणि मामाला म्हणते, ही खरंच माझी वैदेही आई आहे का? तेव्हा होळीमध्ये जर तुझ्या हातून तिने नारळ टाकला तर ती वैदेहीच असेल असं निरंजन मामा म्हणतात.
मग आता मोनिका तेथे आल्यानंतर मल्हार तिच्याकडे पाहत असतो. तो म्हणतो की मोनिका, एवढं कसलं टेन्शन घेतेस ग तू? तू काळजी करू नको, उद्या येणार आहे ते टेस्टचे रिपोर्ट. मोनिका अजूनच घाबरते. तेव्हा तो म्हणतो मोनिका, जे काही रिपोर्ट येतील ना ते आपण आता ॲक्सेप्ट करायचे, बाकी काय. तेव्हा मोनिका म्हणते हो मल्हार. मग त्यानंतर आता पिहूच्या हातून होळी पेटवली जाते. तर आता मल्हार ती धगधगती आग पाहून म्हणतो का मला असं वाटतं की आपला जर कोणी विश्वासघात केला ना तर मग असं या मनात ह्या आगीसारखंच धगधगतं काहीतरी. तुला काय वाटतं याबद्दल? तेव्हा मोनिका म्हणते मल्हार, तू असं का विचारतोस मला? मल्हार म्हणतो कारण कुणी काहीही केलं ना तरीही चालेल, कुणी माझा विश्वासघात केला ना ते मला कधीही सहन होणार नाही. या विचाराने तो रागात पाहतो. तेव्हा मोनिका मात्र शांत बसते. त्यानंतर मंजुळा आता नारळ हातात घेते आणि स्वराच्या नावाने प्रार्थना करते, माझ्या स्वराच्या आयुष्यात असणारं सर्व दुःख या होळीमध्ये जळून जाऊ देत असं म्हणून ती स्वराकडे तो नारळ देणार असते. तेवढ्यातच मोनिकाचा धक्का आता वैदहीला लागतो, त्यामुळे तो नारळसुद्धा त्या होळीत पडतो. तर स्वराला आता खूप वाईट वाटतं, तिला काही सुचत नाही, ती निरंजन मामाकडे पाहत राहते. त्यानंतर रात्री स्वरा आता पिहूच्या फोटोजवळ येते आणि म्हणते, पिहू बाळा, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे, माझ्याजवळच माझी बहीण म्हणून तू आयुष्यभर राहणार आहे असं म्हणून तिला आता पिहूबद्दल खूप वाईट वाटत असतं की उद्या जर DNA टेस्टचे रिपोर्ट आले तर खूप मोठा तमाशा होणार. या विचाराने तिचा जीव आता कासावीस झालेला असतो. रिपोर्ट काय येणार ही गोष्टसुद्धा तिला माहीत असते, त्यामुळेच ती खूप टेन्शनमध्ये असते. मग काही वेळातच आता मल्हार हा तेथे येतो आणि पिहू तुझ्यापासून कुठे दूर जाणार आहे असं विचारतो. तेव्हा स्वरा म्हणते नाही, मी काहीच नाही असं म्हणाले. तेव्हा मल्हार म्हणतो हे बघ, तू खूप इमोशनल झाली होती हे मला माहीत आहे, सांग बाळा काय आहे तुझ्या मनात स्वरा. पण स्वरा आता काहीही सांगायला तयार नसते. त्यावेळी मल्हार मात्र स्वराकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तुम्ही दोघीही नेहमी माझ्याबरोबर असणारच आहात असं मल्हार आता तिला म्हणतो. तेव्हा मी तर हीच प्रार्थना करतीये असं स्वरा आता म्हणते. तेवढ्यातच पिहू देखील तेथे येते आणि म्हणते की डॅडा काय झालं? त्यावेळी आता मल्हार म्हणतो मी तुमच्या दोघींना कधीही एकमेकींपासून लांब जाऊन देणार नाही. तेव्हा त्या दोघीही एकमेकींचा हात पकडत म्हणतात की आम्ही दोघीही एकमेकींना सोडून कधीही आणि कुठेही जाणार नाही. तेव्हा मल्हार आता त्या दोघींनाही जवळ घेतो. त्यानंतर स्वरा आता इमोशनल होत लगेच तेथून चाललेली असते. त्यावेळी पिहू म्हणते स्वरा तू कुठे चाललीस? तेव्हा स्वरा म्हणते काही नाही. तर स्वरा आता तेथून गेल्यानंतर हा पिहूला समजावतो, तुला माहिती आहे तुला सख्खं भावंड नसलं ना तरी स्वरा ही तुझ्या सख्ख्या बहिणीसारखी आहे आणि ती तुला कधीच अंतर देणार नाही.
त्यावेळी पिहू म्हणते, हो ती खूप इमोशनल झाली, मी तिच्याकडे जाऊ का डॅडा? तेव्हा मल्हार म्हणतो, हो जा ना बाळा. आता पिहू लगेच तिच्याकडे जाते. तर मल्हार म्हणतो, फक्त एक दिवस राहिलाय पिहू, आता तुझं आणि माझं नक्की नातं काय आहे हे उद्या समजणारच. मोनिका आता हे सर्व बोलणं ऐकते. तेवढ्यातच तिला कुणाचा तरी मेसेज येतो. तेव्हा त्या मेसेजचा आवाज आता मल्हारला येतो. मल्हार मागे पाहतो, पण मोनिका आता तिथे लपून बसलेली असते. मोनिका आपला मोबाईल उघडून पाहते तर त्यामध्ये शुभंकरने एक फोटो पाठवलेला असतो. तो फोटो असतो शुभंकर, मोनिका आणि पिहूचा. मोनिका तो फोटो पाहून खूप घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण आता रंगपंचमी खेळत असतात, एकमेकांना रंग लावत असतात. त्याचवेळी मल्हार मोनिकाला म्हणतो, आता DNA टेस्टचे रिपोर्ट आले आहेत, ते सत्य मला समजलं आहे, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे आणि जोपर्यंत तू सांगत नाही ना तोपर्यंत मी पिहूला घेऊन दुसरीकडे राहायला जाणार. मोनिका प्रचंड घाबरते आणि म्हणते, मल्हार मी सत्य सांगते, कारण पिहू ही शुभंकरची मुलगी आहे. आता सर्वांना हे ऐकताच मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.